नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
इस्लामपूर नगर परिषदेत भारतीय जनता पार्टीने आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली असून भाजपाचे धडाडीचे नेते व माजी नगरसेवक अमित ओसवाल यांची पुन्हा एकदा सभागृहात स्वीकृत नगरसेवकपदी बिनविरोध निवड करण्यात आले. या निवडीमुळे इस्लामपूरच्या राजकारणात भाजपाचा वरचष्मा अधिक ठळकपणे अधोरेखित झालाय. महायुतीतर्फे अमित ओसवाल यांचे स्वीकृत नगरसेवक पदासाठी नाव जाहीर केलं होतं. इस्लामपूर पालिकेच्या सभागृहात अमित ओसवाल यांच्या नावाची निवड करण्यात आली. तळागाळातील नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने रस्त्यावर उतरून काम करणारे अमित ओसवाल हे विकासाभिमुख राजकारणाचे प्रतीक मानले जातात. पाणी, रस्ते, स्वच्छता, नागरी सुविधा आणि सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांनी केलेल्या ठोस कामगिरीमुळे विरोधकांना उमेदवारही उभा करता आला नाही. हीच त्यांच्या जनआधाराची पावती असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या बिनविरोध निवडीचा आनंद साजरा करण्यासाठी शहरातील प्रमुख रस्त्यांवरून भव्य रॅली काढण्यात आली. फटाक्यांचा जल्लोष, घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह यामुळे संपूर्ण शहर भाजपमय झालं होतं. भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये खास करून भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांचं त्यांना मार्गदर्शन लाभलंय. या विजयामुळे इस्लामपूर नगर परिषदेत भाजपाची पकड अधिक मजबूत झाली असून आगामी काळात शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अधिक आक्रमकपणे काम केलं जाईल असा विश्वास भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.